मला आणखीन एवढ्या वेळेस त्यांना सुट्टी द्यायची एवढे वेळेस निलेश राणे साहेबाला विशेष करून माझं सांगणं तुम्ही त्यांना थांबा तुम्ही त्यांना थांबवा कारण मला सुद्धा काही मर्यादा आहेत आता मी कचाट्याला लागेल धोवून काढीन मी सोडणार नाही इथून पुढं हा कारण मला सुद्धा मर्यादा आहेत तुम्हाला काय बोललो आम्ही चला काय बोललो तुम्हाला नारायण राणे साहेब या शब्दाबद्दल माझा तोंडातून तोंड शब्द आहे का अरे बाबा नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा स्वाभिमान ओ ओबीसीचा कारण त्यांनी दोन भाषणात असं बोललेलं आहे ती उदाहरणार्थ जर आम्ही त्यांना बोललो असतो तर तुम तुम्ही तर आता छाती पिडितात मराठा मराठा मी तर मराठा कोण बोललो मग तुम्ही आमच्या कोण बोलायला पाहिजे तुमचा काय समज त्याच्या त्याच्याकडून बोला त्यांच्या कोण बोलाय काय सम तुम्हाला बोललो आम्ही काही तुमच्याबद्दल काही शब्द काढला तुम्ही कोण त्याची रिवडणार त्यांची तिकडची तुम्ही कोण अरे त्यांना जर स्वाभिमान आहे ते त्यांच्या भाषणात म्हणलेत ओबीसीच्या हो बद्दल तुम्ही तर मग लय मराठा म्हणून आरक्षण पाहिजे म्हणता मला स्वतःला तर मग आम्ही तर मराठीच्याच बाजून बोललो तुम्हाला स्वाभिमान पाहिजे होता आमच्या बाजूने बोलायचं तुम्ही एकटेच काय काय तिरशेकराव लागून गेले लागून गेले काय मग तुम्ही काही मर्यादा येतात मी तुमच्याबद्दल काय तुम्हाला मानत होतो मानतोय म्हणून मी बोललेलं नाही आणि इथून पुढं माझी शेवटची विनंती आता निलेश राणे साहेब त्यांना समजून सांगा दुसऱ्या बारीण मी सोडित नसतो हा मी मी बघणारच नाही मग आणि काय केवड्याचा त्यांचा वय मी त्यांचा आदर करतोय मोठ्या किमतीचा माणूस आहे आपल्यासारख्या लेकराच्या तोंडातून शब्द देऊन त्यांना ला डाग लागून मग भावना समजत असले समजून घ्या नसता नस मी पुरा पान उतारा करीत असतो एक तो, तो सोडितच नसतो कारण त्यांना आम्ही काहीही बोललेलो नाही असं त्यांचं झाले पाच वेळेस पाच वेळेस आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही बोलू नका पण त्यांना कायदम निघत नाही त्याच्यामुळे शेवटची संधी आणि ते निलेश राणे साहेबांना मुद्दा म्हणून सांगतोय मी की तुम्ही त्यांना सांगा कारण आपल्या क्षमता आता ऐकून घेणार ते उद्या जरी बोलले तरी सोडणार हो आणि ते आता एक घंटेने बोलले तरी नाही वाटलं आणि त्यांची जेनी तयारी असते ना खेटायची त्यांनी खेटायची तयारी ते जर मला म्हणत असले मराठ्यांचे मराठ्यांची काय ताकद आहे मला चॅलेंज देत असले ना ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बी लिहिून ते जवळपास त्यांना बऱ्याच जणांना आहे मग हा त्यांना बी माहिती आहे मग मी काय मी बी मराठा आहे ना मग पण आपल्या आपल्या तर आपल्याला अपमान नाही करायचं म्हणून मी आता बोदग बसलेलो आम्ही तिसऱ्याला बोललो तर मी लगेच मध्येच बोलायचं तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं आम्ही तुमच्या विरोधात एक शब्द तुम्हाला जर जातीचा एवढा स्वाभिमान आहे तर आम्ही जाती कोण बोलतो त्या टायमाला तुम्ही आमच्या कोण बोलायला पाहिजे आम्ही तिसऱ्याला बोललं मध्येच पडत येत लगेच तुम्ही काय ठेका घेतला का तुम्ही मध्ये पडाल तुम्ही गुंड आहेत आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजेल का तुम्ही मग मराठ्यांच्या विरोधात तुम्ही झालाच नाही पाहिजे एवढा मोठा उंचीचा नेता आहे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मराठ्यांचा उंचीचा नेता आहे आणि तुम्हाला नाही बोलून जात आहे तुम्ही तुम्हाला बोललं तर ठीक आहे पडून नाटक उपोषण चार दिवस करून बघा हवा ना नका तुम्ही जसं समाजासाठी लढताय तसं राणे साहेबांनी पण समाजासाठी आरक्षण देऊन दाखवलेलं आहे आपण समाज बांधव म्हणून एक दुसऱ्या बरोबर उभं राहून आपल्याला समाजाला मोठं करायचं आहे समाजावर कुठले गाजबोट लावायचं नाहीये म्हणून त्यांनी पंतप्रधान मोदी साहेबांवर बोलल्यामुळे राणे साहेबांनी ती घेतलेली भूमिका आहे शेवटी ते आमचे धनागी पाटील आमचे समाज बांधवत आहे आणि म्हणून त्यांनी ज्या दिवशी ते राजकीय स्टेटमेंट द्यायला बंद करतील त्या दिवशी असं काहीच होणार नाही किंवा असं कोणच त्यांचा विरोध किंवा उलट स्टेटमेंट देणार नाही म्हणून त्यांनी समाजासाठी लढावं आम्ही पण आतापर्यंत तेच केलेलं आहे आणि एकत्र म्हणून आपल्या मराठा समाजाचं भविष्य कसं घडेल त्यासाठी आपण सगळ्यांना प्रयत्न करू मर्यादा आहे म्हणून सोडतो मर्यादा आम्हालाही आहे फक्त मुद्दा आमचा एवढाच आहे की त्यांनी राजकीय स्टेटमेंट करू नये आम्हाला ती अपेक्षित नाही त्यांनी आरक्षणाबद्दल बोलावं समाजाच्या हित बद्दल बोलावं आम्ही सगळेजण आतापर्यंत स्वागतच करत आलेलो आहोत मध्ये पण सरकार बरोबर संवाद साधण्याची ज्या प्रक्रियेमध्ये मी त्यांच्या संपर्कात होतो आज हो, ही त्यांच्या संपर्कात काही विषयामध्ये आहे म्हणून आम्ही काही दुसऱ्याचे विरोधक आहोत नाही आहोत फक्त राजकीय स्टेटमेंट टाळावे असा एक मैत्रीचा सल्ला आणि एक समाज बांधव म्हणून मी त्यांनाही सल्ला